हॅलो.
बोला.
सर नमस्कार सर, मी निवडणूक सर्वे एजन्सीकडून अंकिता बोलत आहे सर.
बरं.
हॅलो.
हा बोला.
सर, विधानसभा निवडणुकीशी संबंधित माहिती मिळवण्यासाठी सर हा कॉल करण्यात आला आहे. मी तुमच्याशी दोन मिनटं बोलू शकते का सर?
कोणत्या पार्टीकडून?
सर, आम्ही पार्टीकडून नाही आहेत सर, आम्ही एजन्सीकडून बोलत आहोत सर.
कोणती agency?
School of politicals sir.
हम्म, बरं, विचारा काय म्हणता.
सर, माझे बोलणे सतबाजी यांच्याशी होत आहे का सर?
हो.
ओके सर, आपण हॅलो.
हा बोला बोला.
सर, आपण कल्याण वेस्टचे सर आपण मतदार दाता आहेत का सर?
हो.
हॅलो.
हा बोला.
सर, आपण कल्याण वेस्टचे मतदार दाता आहेत का सर?
हो.
सर, आपली विधानसभा कळू शकेल का सर?
मी स्वतःच उभारणार आहे.
हॅलो.
मी स्वतःच उभारणार आहे म्हणलं.
नाही नाही सर, विधानसभा कळू शकते का सर? म्हणजे विधानसभेचा क्रमांक कळू शकेल का सर?
हे दक्षिण सोलापूर.
दक्षिण सोलापूर का?
हम्म.
एक मिनिट सर, मेन्शन करते ते. सोलापूर, सोलापूर ना सर? ओके सर, तसेच आपण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सर तुम्ही कोणत्या पक्षाला पाठिंबा दिला होता सर?
प्रहार.
हां सर?
प्रहार प्रहार.
प्रहार.
हो, बच्चूभाऊ कडू.
प्रहार ना सर?
हो.
प्रहार, ओके सर. तसेच विधानसभा निवडणुकीत दोन हजार चोवीसमध्ये सर तुम्ही कोणत्या पक्षाला सर पाठिंबा देऊ इच्छितात सर?
प्रहार.
प्रहारच का?
प्रहार प्रहार बच्चू कडू.
प्रहार बच्चू कडू का?
हो.
Okay sir. Sir, तसेच आपण याच पक्षाला पाठिंबा का देऊ इच्छितात सर?
तुम्हाला माहित नाही का? तुम्ही सर्वे केलं नाही का?
हो सर, पण सर आपलं मत काय आहे सर?
तुम्हाला तुम्हाला सर्वेमध्ये समजलं नाही का?
म्हणजे आपण
प्रहारचे तुम्हाला मतदान काय मिळाले का नाही?
नाही सर, म्हणजे सर पाठिंबा देण्यामागचं सर कारण सांगू शकता का सर आपण?
शेतकऱ्यांसाठी लढणारा नेता आहे तो. दिव्यांग, शेतकरी, निराधार, अपंग.
ओ Okay sir.
हम्म. आता आहे का कोण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी?
तसेच सर हां हां सर.
आहे का कोणा दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये असा कोणता आमदार आहे का जो शेतकऱ्यासाठी, दिव्यांगासाठी, शेतकऱ्यांसाठी लढणारा?
हां.
सांगू शकता का तुम्ही?
नाही सर, आम्ही सर आम्ही सर ह्या बाबतीत काही सांगू शकत नाही सर.
बर, हां.
सर सर तसेच
तुम्ही सांगू शकत नाही तर आमचं मत कसं विचारू शकता? आम्ही तुमचं मत विचारू शकतो ना.
हां सर, फक्त सर आम्ही सर सर्वे करत आहोत सर एजन्सीकडून.
हम्म. हम्म. तरी तुमचं मत कुणाशी सहमत आहे? शेतकऱ्यांना पाठिंबा देणारा व्यक्ती, अपंगासाठी लढणारा व्यक्ती, असा व्यक्ती निवडून यावा असं वाटत नाही का?
नाही सर, पण सर आम्ही असं काही सांगू शकत नाही ना सर, असं आहे.
नाही, तुम्ही वैयक्तिक तुम्ही बोलू शकत नाही का?
नाही सर, पर्सनली सर आम्ही असं काहीच बोलू शकत नाही सर.
हम्म, हम्म. नाही, शेतकरी मोठा झाला पाहिजे असं वाटतं का नाही?
हो सर.
शेती आहे का नाही तुम्हाला?
हो सर, आहे सर, पण सर आम्ही एवढं पर्सनली बोलू
मग हमी हमी भाव नाही नाही हमी भाव मिळणं अं, गरजेचं आहे का नाही?
हो सर.
का शेतकरी कष्ट करूनच अं, हे केला पाहिजे, गुलाम राहायला पाहिजे का असं वाटतं का?
हां सर.
शेतकरी हा आयुष्यभर गुलामच राहायला पाहिजे का नेत्यांचा?
नाही सर.
शेतकरी कधी तर मालक झाला पाहिजे ना.
हो सर.
मग तसं व्यक्ती म्हणजे बच्चू कडू कडू यांचं एकमेव आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी. ठीक आहे.
Okay sir.
हम्म.
ठीक आहे सर. सर आपण कोणत्या समाजातून आहात सर?
हो. धनगर.
धनगर.
हो.
सर तसेच आपण कोणत्या सर तुमच्या आमदारांच्या कामांवरती सर तुम्ही समाधानी आहात का सर?
मी आमदारकडे कुठलं काम घेऊन जात नाही, कारण आमचा जो नेता आहे तो सर्वश्रेष्ठ आहे. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व.
ओके. Okay.
त्यामुळे आम्ही कुणाच्या पाया पडायची गरज नाही आम्हाला.
हां हां सर.
हम्म.
अच्छा, ठीक आहे सर.
हम्म.
धन्यवाद सर, आपण वेळ आणि माहिती दिल्याबद्दल. आपला दिवस चांगला जावो सर.
हो हो, प्रहारला वोटिंग करा.
हां हां सर, नक्की सर.
हो हो हो, ओके.
धन्यवाद सर.